सकाळी अंथरुणातून उठल्यानंतर जेव्हा आपण जमिनीवर पाय ठेवतो आणि चालायला लागतो, अशा वेळेला टाच दुखण्याचा जो त्रास आहे तो सुरू होतो. टाच एवढी दुखू लागते की ती आपल्याला सहन करणं अतिशय कठीण होतं. यामुळे चालताना खूप त्रास होतो, चालू शकत नाही. बऱ्याच वेळेला नीट उभं राहायला देखील त्रास होतो. जसे पायावर जोर पडला जातो तसं टाच दुखण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं. अशा प्रकारचा त्रास काही लोकांना सकाळी सकाळीच होतो. ज्या वेळेला खूप वेळपर्यंत खुर्चीवर बसून चालायला लागतो त्यावेळेला हा जो त्रास सुरू होतो त्यावेळेला टाचेला सूज येते, कधी कधी टाच कडक होते, गरम होते, टाच मोठ्या प्रमाणामध्ये दुखू लागते. अशा वेळेला रुग्ण जो असतो तो परेशान होतो, त्याला काय करावं सुचत नाही. त्याचे दैनंदिन कामं जे करायचे असतात ते देखील त्याला करणं कठीण होतं. टाचदुखी का होते आणि या टाचदुखीचे कोणते कारण आहे आणि टाचदुखी तुम्हाला मुळातून बरी करण्यासाठी कोणते उपाय करायला पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विस्तृतरित्या समजावून सांगणार आहे. मला खात्री आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला निश्चित खूप हेल्पफुल ठरेल. या व्हिडिओमधील प्रत्येक पॉईंट जो आहे खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओ जे येत असतात आमचे तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतील. कोणताही आजार आपल्याला जर मुळातून बरा करायचा असेल तर त्याचं महत्त्वाचं कारण आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं असतं. जोपर्यंत बेसिक कारण आपल्याला माहीत होत नाही तोपर्यंत आपण त्या आजाराच्या मुळापर्यंत जात नाही. बेसिक रूट कॉज ज्या वेळेला माहीत होतं त्याच वेळेला आपण त्या आजाराला मुळातून दुरुस्त करू शकतो. याच प्रकारे टाचदुखीचे सुद्धा दोन महत्त्वाचे कारण आहे. पहिलं कारण आहे प्लांटर फेसायटिस नावाचं आणि दुसरं कारण आहे कॅल्कॅनियल स्पर नावाचं. मित्रांनो, थोडं अव-, समजायला नावं अवघड आहे, पण मी तुम्हाला समजावून सांगेल आणि ते तुम्हाला सहजरित्या ते समजून जाईल. कॅल्कॅनियल स्परला आपण मराठीमध्ये थोडक्यात हाड वाढणं, टाचेचं हाड वाढणं असं आपण म्हणतो. जेव्हा आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो तेव्हा आपला डॉक्टर ज्यावेळेला एक्सरे करतात त्यावेळेला आपल्याला असं सांगतात की तुमच्या पायाचं ह्या ठिकाणचं हाड वाढलंय किंवा ह्या ठिकाणच्या हाडला असा कर्व निर्माण झालाय आणि तुम्हाला या या प्रकारचे उपचार करावे लागतात. आपल्याला समजत नाही की माझ्या पायाचं हाड का वाढलं असेल. याचं महत्त्वाचं कारण आहे प्लांटर फेसायटिस. यामध्ये पायाच्या फेसियामध्ये सूज येते. आणि दुसरं कारण आहे कॅल्कॅनियल स्पूर. कॅल्कॅनियल स्पूरमध्ये काय होतं की पायाचं हाड वाढतं. कधी कधी उभा राहिल्यामुळं पायाच्या हाडाचे बरेच वेळेला जे समोरचं टोक असतं ते देखील तुटतं, त्याचे तुकडे तुकडे होतात आणि अशामुळं टाचदुखीची जी समस्या आहे खूप मोठ्या प्रमाणात होते आणि त्या माणसाला खूप त्रास होतो. मित्रांनो, पायाला सूज आल्यानंतर तो पाय जो आहे तो गरम जाणवतो, कडक जाणवतो आणि अशा वेळेला आपल्याला त्यावरती इलाज करणं खूप महत्त्वाचं होतं. तुम्हाला माहिती आहे, उभा राहण्याची जी क्रिया आहे याच्यामध्ये प्लांटर फेशियाचा खूप मोठा रोल आहे.
शरीराचं बॅलन्स ठेवण्याचं काम हे प्लांटर फेशियाचं आहे. ज्यावेळेला आपण चालायला लागतो त्यावेळेला आपल्या शरीराचं जे बॅलन्स आहे ते सांभाळण्याचं काम जे आहे प्लांटर फेशिया करतो. पण हा जो प्लांटर फेशिया आहे तो पायाच्या खाली असतो. तो प्लांटर फेशिया डिस्टर्ब होतो, तो सरळ होतो किंवा त्याचा जो कर्व आहे तो मेंटेन होत नाही, त्यावेळेला पायाच्या टाचदुखीचा प्रॉब्लेम सुरू होतो. मित्रांनो, अशा वेळेला शरीराचं जे वजन असतं ते मेंटेन करणं किंवा सांभाळणं हे देखील कठीण होतं आणि पायामधला जो लवचिकपणा असतो तो पूर्णपणे कमी होतो. पायामध्ये टाईटनेस निर्माण होतो आणि प्लांटर फेशियाचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास सुरू होतो. आता तुम्ही म्हणाल की ही प्लांटर फेशियाचा त्रास म्हणजे नेमका काय आहे आणि हा का होतो, याचं कारण सुद्धा आपल्याला कळणं महत्त्वाचं आहे ना. आपण बघू प्लांटर फेशियाचं महत्त्वाचं कारण म्हणजे आजकाल आपण सगळ्या घर जे लोक आहेत तर सगळे टाईल्सच्या घरामध्ये राहतो. ज्यांच्या घरामध्ये टाईल्स असते, कोटा फरशी असते, यामुळे काय होतं की पायाचा जो कर्व आहे, पाय असा आपल्याला राहायला पाहिजे, तो कर्व मेंटेन होतो. आपण त्यावेळेला फरशीवरती पाय देतो त्यावेळेला आपण सरळ पाय देतो, त्यामुळे हा कर्व जो आहे तो मेंटेन होत नाही आणि म्हणून त्या जो फेशियाला आहे तर तो फेशियाचा वाक तयार होतो आणि तो जो फेशिया आहे या दिशेनं आपला वाढू लागतो आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला ही जी टाच असते या खालच्या साईजची, ही टाच सुजायला लागते, कडक व्हायला लागते आणि दुखायला लागते. आता तुम्ही म्हणाल की यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, तर यासाठी सोपा उपाय आहे घरात नरम चप्पल वापरणं. तुम्हाला डॉक्टरची चप्पल मिळते, ज्यावेळेला तुम्ही हाडाच्या डॉक्टरकडे जातात ते एक स्पेसिफिक चप्पल देतात, ती चप्पल तुम्ही आणा, ती चप्पल वापरा, म्हणजे तुमच्या टाचदुखीचा जो त्रास आहे काहीच काळात कमी व्हायला लागेल. किंवा तुम्ही घरी सुद्धा एखादी नरम चप्पल वापरली तर तुमचा त्रास कमी होऊ शकतो. आता आपण पुढचं कारण बघूया. बरेच लोक रेसमध्ये भाग घेतात, त्यामुळे काय होतं की त्यांच्या पायावरती अतिरिक्त लोड पडतो, त्यांना खूप पळाल्यामुळं पायाच्या ठराविक भागामध्येच खूप दुखतं किंवा पायाच्या ठराविक भागामध्येच खूप लोड येतो, त्यामुळं त्या ठिकाणचे जे हाड आहे तर त्याची इरेग्युलर मुवमेंट होत आहे, तिथलं हाड जे आहे कडक बनतं, ल-, ल-, लवचिक राहत नाही, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच वेळेला त्रास सुरू होतो आणि अशा वेळेला टाचदुखीचा प्रॉब्लेम आपल्याला अनेक लोकांमध्ये दिसतो. मित्रांनो, टाचदुखीचा जर त्रास कमी करायचा असेल तर शक्यतो जास्त वेळ उभा राहणं आपण टाळलं पाहिजे. काही काही लोकांना खूप तासन तास उभं राहावं लागतं, त्यांच्या त्यामुळं काय होतं की पायाचे जे खालच्या मसल्स असतात त्यावरती लोड येतो, त्यांच्यामध्ये जो लवचिकपणा असतो तो कमी होतो आणि त्यामुळं सुद्धा बऱ्याच वेळेला पायाच्या टाचदुखीचा जो त्रास आहे तो अनेकांमध्ये आपल्याला दिसायला येतो. पायाच्या टाचदुखीचा त्रास कमी करायचा असेल तर तुम्हाला जास्त वेळ उभा राहायचं असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला एखादी नरम चप्पल किंवा नरम बूट वापरणं अतिशय महत्त्वाचं असतं. आपण पाहतो काही काही लोक जे असतात तर खूप उंच टाचेच्या किंवा उंच हिलच्या चपला किंवा बूट वापरतात.
यामुळं काय होतं की त्या टाचेवरती अतिरिक्त लोड पडतो आणि त्यामुळं ती टाच जी आहे ते कडक होते, त्या ठिकाणची टाच गरम होते, त्या टाचेवरती लोड आल्यामुळं त्या ठिकाणचा जो लवचिकपणा असतो तो कमी होतो आणि त्यामुळं काय होतं की टाच दुखीचा प्रॉब्लेम अशा लोकांमध्ये जे म्हणजे जे लोक उंच टाचेच्या चपला वापरतात अशा लोकांमध्ये सुद्धा टाचदुखी हा एक खूप गंभीर समस्या आपल्याला अनेक लोकांमध्ये बघायला भेटते. आपण पुढचं कारण बघूया, वाढतं वय. ज्या लोकांचं वय चाळीशीच्या पेक्षा जास्त होतं अशा लोकांमधील पायातला जो लवचिकपणा असतो तो बऱ्याच वेळेला कमी होतो आणि तो लवचिकपणा कमी झाल्यामुळं प्लांटर फेशियाटायटिसचा जो त्रास आहे तो आपल्याला अनेक लोकांमध्ये दूर दिसून येतो. त्यांच्या पायावरती जे आहे तो सूज येते, त्या पायांचं पाय कडक होतात, त्यांचे पाय गरम होतात आणि हे सुद्धा कारण आहे टाचदुखीचं. आता आपण बघूयात की या टाचदुखीवरती परमनंट असा उपचार काय आहे. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की काही लोक ज्या वेळेला टाच दुखायला लागते त्यावेळेला एखाद्या मेडिकलमध्ये जातात, एखादं पेन किलर घेतात आणि खातात. पण मित्रांनो, या पेन किलर गोळ्यांमुळं तुमच्या शरीरावरती अतिरिक्त लोड पडतो, तुमच्या चयापचयावरती अतिरिक्त लोड पडतो आणि त्यामुळं काय होतं की तुम्हाला मित्रांनो होमिओपॅथीमध्ये सुद्धा टाचदुखीसाठी खूप औषधं आहेत, अतिशय चांगले असे औषधं आहेत, त्यामुळे त्रास जो आहे तुमचा मुळातून कमी होण्यास मदत होते आणि त्याचा वापर देखील तुम्ही करू शकता. तुम्ही एखाद्या होमिओपॅथी डॉक्टरांकडनं याचा वापर करू शकता किंवा आमच्याकडं ऑनलाईन ट्रीटमेंटची सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही माझा नंबर खाली तुम्हाला स्क्रॉलमध्ये दिसेल, त्या स्क्रॉलमधून नंबर घेऊन तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमची व्यवस्थित केस हिस्ट्री घेतल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेला औषध दिलं जातं त्यावेळेला तुम्ही या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त व्हायला मदत होता. अनेक रुग्णांना याच्यापासून फरक देखील पडलेला आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही सुद्धा आमच्याकडनं ट्रीटमेंट घेऊ शकता. आता मी उपाय तुम्हाला थोडक्यात सांगतो. आयुर्वेदाच्या दुकानामध्ये पिंड तेल नावाचं तेल मिळतं. हे पिंड तेल काय करायचं की आणायचं आणि प्रथम आपल्या पायांना चांगल्या पिंड तेलानं मालिश करायची. मालिश केल्यानंतर आपल्याला टेनिस बॉल मिळतो. हा टेनिस बॉल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा टेनिस बॉल जो आहे पायाच्या दोन्ही पायाच्या मध्यभागी ठेवायचा. मी तुम्हाला मी चित्र दाखवतोय, या चित्राप्रमाणे तुम्ही करू शकता. हा जो टेनिस बॉल आहे पायाच्या मध्यभागी ठेवल्यानंतर आपल्याला हळूहळू पाय मागे पुढे करत रोल करायचा आहे. यासाठी तुम्ही एखाद्या स्टूलवर बसा किंवा एखाद्या खुर्चीवर बसा आणि हळूहळू तो बॉल जो आहे तो पायाचा हळूहळू फिरवा. यामुळे काय होईल, तुमचा हा जो पायाचा फेशिया असतो तो कर्व झालेला नसतो व्यवस्थित, किंवा बऱ्याच वेळेला फरशीवर उभा राहिल्यामुळे काय तो स्ट्रेट झालेला असतो, तो फेशिया मेंटेन व्हायला मदत होईल. म्हणजे त्याचा जो कर्व आहे पायाचा तो मेंटेन व्हायला मदत होईल आणि तुमचा जो टाच दुखीचा त्रास आहे तो तो काही दिवसात कमी व्हायला लागेल.
आता आपण बघू की काही लोकांकडं हा जो टेनिस बॉल आहे तो नसतो, तर त्या ठिकाणी तुम्ही स्टीलची बॉटल वापरू शकता. आपण पाणी पिण्याची बॉटल असते आपल्याकडे, ती बॉटलसुद्धा वापरू शकता. एखादा स्टीलचा डब्बा वापरू शकता किंवा कुठलीही गोल अशी वस्तू असेल, स्टीलची असेल, लोखंडाची असेल, की थोडी मोठ्या प्रमाणामध्ये पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही पाय टेकून तुम्ही काही जर दिवस जर रोलिंग केलं, सकाळ संध्याकाळ पाच सात मिनिटं रोज करा, काही दिवसात तुमचा हा जो त्रास आहे टाचदुखीचा तो कमी व्हायला लागेल. यामुळं त्या पायावरचं जे वजन जी पेलवण्याची ताकद असते ती मेंटेन होईल आणि जो कर्व मेंटेन झाल्यामुळंच तुमची टाचदुखी कमी होते. मित्रांनो, टाचदुखीला हा सगळ्यात चांगला आणि सोपा उपाय आहे. औषधी घेण्यापेक्षा तुम्ही हा उपाय घरच्या घरी रोज करा, काही दिवसात तुम्हाला फरक पडेल. आता या टाचदुखीवरती खूप सोपा उपाय तुम्हाला सांगतो. आपल्या हे पायाचे जे पुढचे पंजे असतात, या पायाच्या पंजांना आपण जसं हाताला मी तुम्हाला करून दाखवतोय, आपण पाहतो की हाताचे जे पुढचे बोट आहेत आपण अशा पद्धतीनं वाकवतो. तसं तुम्ही काय करा की ह्या पायाला या पद्धतीनं तुम्ही पायाचे बोट जे आहेत तर या पद्धतीनं तुम्ही खाली मागे करायचे आहेत. त्यामुळं काय होईल की तुमचं जे पायाचा जो कर आहे तो मेंटेन होण्यास मदत होईल आणि त्या ठिकाणचा जो त्रास आहे त्या ठिकाणच्या मसल्स मोकळ्या झाल्यामुळं त्या ठिकाणचा त्रास काही दिवसात कमी व्हायला मदत होईल. त्या ठिकाणची सूज जी असते ते ती कमी होईल, लवचिकपणा वाढेल आणि तुमचा जो त्रास आहे तो कायमस्वरूपी दुरुस्त व्हायला मदत होईल. म्हणून मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेले दोनही उपाय जो आहेत की जसं की टेनिस बॉलचा जो उपाय आहे तो आणि तुम्हाला जो व्यायाम सांगितलेला पायाचा, जे पायाचे बोट पुढे मागे करणे, हे दोनही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत टाचदुखीसाठी. हे तुम्ही करून बघा, काही दिवसात तुमचा टाचदुखीचा त्रास कमी व्हायला लागेल. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्प्रेड करा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.